अमरावती शहरालगत असलेल्या श्री क्षेत्र रेवसा येथे पाच ते बारा जानेवारी दरम्यान श्री संत सद्गुरू ब्रह्मचारी महाराज यांचा एकशे सत्तावन्नवा पुण्यतिथी महोत्सव साजरा होणार असून यावेळी धार्मिक विधायक कार्यक्रम होणार अशी माहिती आयोजकांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली. पुण्यतिथी महोत्सवात धर्मग्रंथ प्रकाशन, श्राद्धविधी व प्रसाद वितरण, पादुकांचे ग्राम प्रदक्षिणा, पालखी सोहळा, हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाकडून ध्वजारोहण, मलखांब, वेतखांब व इतर विविध खेळ सादर करण्यात येतील. विशेष म्हणजे पटोदा गावात संपूर्ण राज्यात नावलौकिक मिळवून देणारे तसेच सरपंच असताना तब्बल दोन वेळा राष्ट्रपती पुरस्कार मिळवून देणारे व मराठवाडा विद्यापीठ व नागपूर विद्यापीठाकडून जीवन गौरव पुरस्काराचे धनी असलेले भास्कर पेरे पाटील हे सुद्धा या पुण्यतिथी महोत्सवात उपस्थित राहणार आहेत. तसेच चला हवा येऊ द्या फेम मनोरंजन मालिकेतील भारत गणेशपुरे, भाऊ कदम, श्रेया बुगळे, कुशल बद्रिके व अंकुर गाडवे आदींची विशेष उपस्थिती राहणार आहे अशी माहिती पत्रकार परिषदेत संस्थानचे अध्यक्ष जयंत कंत्रे यांनी दिली.
त्यांनी त्यांचा स्वयंपाक एक एक केला आणि आजही ती प्रथा गावातील रहिवासी, रेवसा गावातील जे रहिवासी आहेत हे आपल्या शेताचे उत्पन्न होते, जे मंडळी शेतामध्ये शेती करतात, जी मंडळी बाहेरगावी गेलेली आहे, अशी मंडळीसुद्धा त्याच्यामध्ये त्या अन्नदानामध्ये सहभागी होत असतात. आणि त्यांच्या माध्यमातून आपण सर्व लोकांना कल्पना आहे की रेवशाची महापंगत ही धावत जाऊन वाढणाऱ्याची पद्धत आहे. म्हणजे असं असं चित्र तुम्हाला कुठेच पाहायला भेटणार नाही की मुलं जे आहेत ते बादल्या आणि प्रसाद हे घेऊन धावत जाऊन वाटतात आणि प्रत्येकाला प्रसाद हा मिळतो. साधारणतः साठ ते सत्तर हजार लोकांची पंगत एकाच वेळेला त्या ठिकाणी बसते. आणि हा जो स्वयंपाक आहे हा आदल्या दिवशी दुपारी तीन वाजता सुरू होतो आणि दुसऱ्या दुप दिवशी दुपारी तीन चार वाजेपर्यंत चालू असतो. मात्र असा कोणीही भाविक भक्त मिळणार नाही की जो म्हणेल की मला प्रसादच भेटला नाही, असं प्रत्येकाला अशी त्याची महती आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असा की प्रत्येकाची भावना ही आहे की माझे महाराज या पंक्तीमध्ये कुठेतरी कोणाच्या तरी रूपामध्ये बसलेले आहेत, त्याच्यामुळे प्रत्येकापर्यंत तो प्रसाद पोहोचलाच पाहिजे. अशा पद्धतीने तिथले विश्वस्त मंडळ आणि गावकरी मंडळी, गावातली तरुण मंडळी ही त्याच्यामध्ये सहभागी होत असते. जवळपास अठरा क्विंटलची भाजी आमची त्या ठिकाणी असते. आमच्या रेवसा गावातील माता भगिनी त्या ठिकाणी आपल्या घरातल्या विळ्या, पावशा, चाकू घेऊन येऊन त्या चिरतात आणि त्याच्यानंतर ती चिरलेली भाजी जी आहे ती त्या ठिकाणी बनवण्यात येते. याशिवाय यावर्षी या गावातील तरुण मंडळींनी चला हवा येऊ द्या हा एक मोठा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला असं म्हणायला हरकत नाही. खरं म्हणजे संस्थांची किंवा त्याची अशी एवढी आर्थिक दृष्टीने तयारी नाही, पण तरीही त्यांनी त्या दृष्टीने प्रयत्न केले आणि मला आपणा सर्व लोकांना सांगताना विशेष आनंद वाटतो की त्यांनी प्रयत्न केल्यानंतर त्याला यश पण आलं. या कार्यक्रमात आयोजित केलं. त्याच्यासोबतच सात तारखेला ग्रामव्यवस्थेच्या संबंधामध्ये भास्करराव पेरे पाटील यांचं सुंदर असं ग्रामव्यवस्थेच्या दृष्टीने व्याख्यान पण ठेवलेलं आहे. हा सुद्धा एक अभिनव कार्यक्रम आहे की या ग्रामव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने आपापली जबाबदारी कोणत्या पद्धतीने घ्यावी या दृष्टीने त्यांचं मार्गदर्शन हे सर्व लोकांना विशेषतः असं राहील. सोबतच याच्यातून जो यावर्षी जमा होणारा निधी आहे आणि त्याच्यातून जर काही शिल्लक राहिला तर आमच्या गावातीलच नाही तर आजूबाजूच्या ग्रामीण भागातील जे मुलं आहेत यांच्यासाठी एक सुंदर अशी आम्हाला अभ्यासिका करायची आहे. प्रत्येकाला अमरावतीला येणं, मोठ्या गावातून पैसा खर्च करणं, आपल्या घरातला तरुण मुलगा त्या ठिकाणी जाऊन ट्रॅफिकमध्ये कुठे काही भरमसाठ पैसे देऊन असं तसं न करता संस्थांच्या माध्यमातून त्याच्यासाठी एक अभ्यासिका तयार करायची आहे आणि त्यांना विनामूल्य असं आम्हाला शिक्षण देण्याचा आमचा त्याच्यामागचा प्राधान्य राहणार आहे, प्रयास आहे, प्रयत्न आहे. या सर्व कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून आपल्या सर्व लोकांचं सुद्धा सहकार्य अपेक्षित आहे. श्री मुरलीधर ब्रह्मचारी महाराज संस्थान याचा अध्यक्ष आहे. यावर्षी महाराजांचा एकशे सत्तावन्नवा पुण्यतिथी महोत्सव आम्ही या ठिकाणी पाच जानेवारी ते बारा जानेवारी साजरा करीत आहोत. सोबतच चार तारखेला श्री गजानन महाराज पारायण या त्या ठिकाणी होत आहे आणि या पुण्यतिथी महोत्सवाच्या काळामध्ये रेवसा गावातील सर्व तरुण मंडळी, गावकरी मंडळी यांनी चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम या ठिकाणी आणण्याचं प्रयोजन ठेवलं आणि त्याला संस्थांनी स्व सहर्षपणे पाठिंबा दिला आणि संस्थांच्या जागेवरती तो हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाच्या येण्याच्या संबंधामध्ये संबंधित कलाकार यांनी सुद्धा मान्यता दिलेली आहे आणि या कार्यक्रमाकरिता आपण सर्व व अमरावतीकर व या अमरावती या परिसरातील सर्व मंडळींनी त्या ठिकाणी यावे. साधारणतः वीस हजार लोकांची बसण्याची त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि हा कार्यक्रमच्या दृष्टिकोनातून पार्किंगची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि गाड्यांची पार्किंगची व्यवस्था आहे आणि त्या ठिकाणी कार्यक्रमाला बसण्याची सुद्धा व्यवस्था आहे. या दृष्टिकोनातून आपण सर्व लोकांनी या यात्रेत यावं एवढीच आपण सर्व लोकांना नम्र विनंती.